सिरसी गावापासून 4 किलोमीटरवर दूर भिवापूर तालुक्यातील सालेभट्टी हे गाव वारंवार चर्चेत येत आहे. याचं कारण म्हणजे या गावात असणारी भटक्या जमातीची अंदाजे 20 ते 25 झोपडपट्ट्यांची लोकवस्ती. गोपाळचा खेळ दाखवणारे डोमरी समाजाचे हे लोक या ठिकाणी मागील 20 वर्षांपासून वस्ती करून आहेत. यांचं आधार कार्ड सुद्धा बनलं असून या गावच्या मतदार यादीत सुद्धा नाव आहे. परंतु प्रशासनाचे या वस्तीकडे कायमच दुर्लक्ष होत असून ही वस्ती पायाभूत सुविधेपासून कोसो दूर असल्याचं दिसून येतं. या 20 वर्षाच्या काळात या लोकांना साधं शौचालयसुद्धा मिळालेलं नाही. ज्या ठिकाणी हे राहतात त्या जागेचा पट्टासुद्धा मिळालेला नाही. इतकंच काय तर यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्थासुद्धा येथील ग्रामपंचायतने करून दिलेली नाही. मागील 20 वर्षात कित्येक नेत्यांनी या वस्तीत जाऊन मतं मागितली असेल, तरी पण या वस्तीचे अच्छे दिन आलेच नाहीत. अशा नेत्यांची सुद्धा सामान्य माणूस म्हणून जितकी निंदा करावी तितकीच कमी आहे.
आम्ही येथं 20-25 वर्षापासून राहत आहोत, पण आम्हाला काय हे फाटल्या झोपड्यामध्ये राहत आहो, पण आम्हाला काही सुविधा भेटली नाही. आम्हाला काय नळ काही नाही, आम्हाला काय हे सुविधा काहीच नाही. फक्त आम्हाला घरकुलही नाही भेटला, आम्हाला काय पाण्याची सुविधा नाही, आम्हाला काय हे फाटल्या झोपड्यामध्ये राहून राहिलो. आता आम्ही येथा मतदान करतो, पण आम्हाला सुविधा काहीच भेटली नाही. आम्ही मतदान नाही म्हणलं तरी आम्हाला हे 20-25 सालपासून आम्ही येथे मतदान करतो, पण आम्हाला काय राशन कार्ड भेटलं नाही, आम्हाला काय हे नळगीड भेटलं नाही, आम्हाला काय घर टॅक्स लागलं नाही.
घरकुल भेटलं नाही.
आणि आम्हाला काय घरकुल भेटलं नाही. आम्ही फाटल्या झोपड्यामध्ये राहतो.
Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबडी, सिरसी.